सभा निवडणुका होतील त्या हेतूनं या 288च्या 288 मतदारसंघामधला आढावा, लोकसभा निवडणुकीचा अहवाल, मग आम्ही असो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्या पक्षांनी ज्यांनी ज्यांनी विजय प्राप्त केला असेल आणि काही ठिकाणी पराभव सुद्धा असू शकतो, या सगळ्या गोष्टीचा एक विस्तृत अहवाल माननीय उद्धवजींनी मागवलेला आहे. निश्चित 8 दिवसाच्या अहवालानंतर या सगळ्या विषयावर ताकदीनं शिवसेना काम करण्यासाठी सिद्ध झालेली आहे. भले अपेक्षित जागा आम्हाला लोकसभेत मिळाले नसतील, परंतु आज सगळ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा निवडून येताना सुद्धा शिवसैनिकांनी तिथे प्रभाव ठेवलेला आहे. आणि या सगळ्याचा सारासार विचार करून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभेची रणनीती आखण्यासाठी संपर्क प्रमुखांचा एक दौरा येणाऱ्या काळात पूर्ण महाराष्ट्रभर 288 मतदारसंघात होणार आहे.